निवडून येत येतच असत आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली मतदार मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा निसता या सर्व महाविकास आघाडी असो माझा सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे निवडून येत येतच असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटतं त्या काय त्याने त्यांना लक लाभ लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही पण कुठेतरी जायंट किल्लर ठरले कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडं काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जात ते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या साथ दिली आजपर्यंत माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश लंकेश शिंदे निलेश लंकेश शिल्ले शिल्लक या सगळ्या लोकांमुळे अजेंडा निवडून आला पुढचा कुठंतरी कुठ तरी, तरी दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय सांग काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्या कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं लोकांना हात जोडून ये ना आपलं काम करायचे चुकल्या का बी भला न देणेवालो का बी राधाकृष्ण सांगितलं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्हे असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार या पुढं खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब काय भेट यांनी या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमची पालकीदार शिवसेनेचे प्रमुख आमचे मार्गदर्शक यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या शेवटेसर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडी आज आमचे भैया पडले नाही आज अनिल आ... आ... भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असतो म्हणजे सगळेच आमचे रावडीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे सहाजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळंबकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभाग कदम असो आमचे भगवानराव कुलसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमच्या विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भाईया असू पुढारी शेखराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असून यामध्ये विरोधकांचासुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहील निलेश लिंकला त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती